स्टेटमेंट केलंय की न्यायपालिका ही निपक्षपाती राहिली नाहीये. एका त्यांच्या जजमेंटमधून असा एक वास येतो जातीयतेचा. बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील याला आरक्षण द्यायला पाहिजे तो न्यायपालिकेमध्ये. या वक्तव्याकडे कसं बघता?
मला माहिती नाही मी कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये त्यांनी भाषण केलं हे मी ऐकलेलं नाही किंवा आजच्या वर्तमानपत्रात सकाळी बारामतीत ते आलेलं नाही, त्याच्यामुळे ते पूर्ण वाचल्याशिवाय काय कॉन्टेक्स्टमध्ये होतं त्याच्यावर बोलणं मला वाटतं योग्य ठरणार नाही.
वीस तारखेला ताई जरांगे पाटील मुंबईकडे कूच करतायत. चर्चे पे चर्चा, चर्चे पे चर्चा, परंतु अजून काही फलित हाती येत नाही. काय होईल असं वाटतं?
मला असं वाटतं या देशामध्ये लोकशाही आहे, त्याच्यामुळे आंदोलन करण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांनाच दिलेला आहे. ही दडपशाही नाही, ही लोकशाही आहे. त्यामुळे लोकशाही पद्धतीने जरांगे पाटील मुंबईला येत आहेत. मला असं वाटतं त्यांची जी भूमिका आहे, त्यांच्या ज्या वेदना आहेत ते त्या मुंबईला मांडू इच्छितात, त्याच्यात गैर काय?
ताई, मगाशी एक व्हिडिओ व्हायरल होतोय मगापासून की एक अजित पवार चौथ्या मागच्या सीटवर कसे बसे बसताना एक व्हिडिओ, तुम्ही देखील तो पाहिला असेल, काय वाटतं ते बघून?
नाही, तो व्हिडिओ कोणी व्हायरल केलाय माहिती नाही, पण मला असं वाटतं की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री ड्रायव्हर सीटमध्ये असं काहीतरी व्हिडिओ फिरतोय असे अनेक लोक म्हणतायत. मगाशी खरं तर मी पाण्याच्या प्रश्नाच्या इथे होते, त्याच्यामुळे असं मला मगाशी कोणीतरी सांगितलं, पण मला माहिती नाही म्हणजे त्याच्यात काय. ठीक आहे, आता सगळे एकत्र कुठे जात असतील तर त्या गाडीच्या व्हिडिओचं काय एवढं
राष्ट्र
कुठेतरी अडचण होती असं वाटतंय बसताना?
माहिती नाही. आता तो व्हिडिओ तुमच्या चॅनलवर दाखवलाय का?
नाही, सोशल मीडियावर व्हायरल.
सोशल मीडियावर फिरतोय.
सोशल मीडियावर खूप व्हायरल. ताई, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणतात की भाजपात पंच्याहत्तर नंतर रिटायर होतात, मात्र शरद पवारांनी विश्रांती घ्यावी.
अच्छा,
मात्र दुसरीकडे सुशीलकुमार शिंदेचा दावा आहे की ब्याऐंशी वय असले तरी मला भाजप ऑफर देत आहे.
भारतीय जनता पक्षात मला तरी माहिती नाही असा काही रूल आहे. भारतीय जनता पक्षात माननीय अडवाणीजी हे शेवटचं इलेक्शन जेव्हा लढले ना तेव्हा ते एटी सिक्स होते. दोन हजार चौदा साली अडवाणीजी शेवटचा लोकसभेचा फॉर्म त्यांनी भरला आणि ते निवडून आले, आणि तेव्हा ते शहाऐंशी वर्षाचे होते. आणि ते सर्वोच्च म्हणजे अटलजींनंतर भारतीय जनता पक्षामध्ये कोण नेता आहे तर लालकृष्ण अडवाणीजी होते. आणि मला असं वाटतं प्रत्येक पक्षाला त्यांचं संविधान लिहायचा किंवा त्यांच्या न्याय त्यांचे काय निर्णय घ्यायचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या पक्षात काय वय करावं तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे ना.
राष्ट्रवादीच्या अपात्रतेसंदर्भात सुनावणी पूर्ण झालेली आहे, निकाल येणं बाकी आहे. काय होईल वाटतं का?
कुठला इलेक्शन कमिशन
हा इलेक्शन कमिशनचा निकाल येणं बाकी आहे, लवकरच ते निकाल देणार म्हटले होते. पुन्हा चेंडू अध्यक्षांच्या कोर्टात येईल असं वाटतं?
नाही, अध्यक्षांचा काय संबंध? इलेक्शन कमिशन वेगळं, अध्यक्षांचा रिझल्ट वेगळा आणि सुप्रीम कोर्ट वेगळं. तीन ठिकाणी आम्हाला नोटिसेस आल्या आहेत. पहिली आली इलेक्शन कमिशनमधून, दुसरी डिस्क्वालिफिकेशन केस चालली आणि तिसरी कोर्टात, सुप्रीम कोर्टात चालली आहे. त्यामुळे तीन वेगळ्या गोष्टी आहेत ह्या. त्याचा फार काही एकामेकाशी संबंध आत्ता लावणं मला वाटतं रिझल्ट यायच्या आधी संयुक्तिक राहणार नाही.
ओके, धन्यवाद.
ओके.